नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला असे काही 5 उपाय सांगणार आहे जेणेकरून सगळ्यांच्या तुमच्या जीवनामध्ये थोडासा आनंद येईल आणि तुमचं जीवन थोडंसं सुखकर होण्याचा प्रयत्न होईल. असे जे 5 उपाय आहेत ते मी तुम्हाला सांगत आहे. जीवन म्हणजे आपल्याला माहीतच आहे की खूप समस्यांनी भरलेले असे जीवन असते आणि प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही समस्या असतात. कुणाच्या पैसे अडकलेले असतात, तर कुणाचं जॉब लागत नाही किंवा कुणाला आजारपणाने घेरलेलं असतं. अशा सगळ्या समस्या आपल्या आयुष्यामध्ये चालूच असतात. खरं तर समस्या प्रेझेंटमध्ये नसते, एकतर मागची पास्टची समस्या असते, पास्टमध्ये काहीतरी होऊन गेलेलं असतं किंवा फ्युचरचं आपल्याला काळजी असते. याच समस्या आपल्या बाबतीत असतात. मग याच्यासाठी काही उपाय आहे जे आम्हाला म्हणजे ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करत असताना आमच्याच गुरुजींनी सांगितलेले आहे, तेच उपाय मी तुम्हाला सांगत आहे. तर त्याच्यामध्ये पहिला जो उपाय आहे, आपण बिझनेस करतो. प्रत्येक वेळेस बिझनेस केला तर आपल्याला घाटा येतो किंवा आपले पैसे कोणीतरी बुडवतं, प्रत्येक वेळेस पैसे आपले अडकतात. मग याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे? खरं म्हणजे तर आपल्याला पूर्वी सांगितलेलं आहे की आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले पूर्वजांचे आशीर्वाद खूप महत्त्वाचे असतात. पूर्वजांसाठी आपण काहीतरी त्यांची कृतज्ञता मांडण्यासाठी आपण त्यांचं पितृपक्षामध्ये स्मरण करत असतो, त्यांना जेवू घालण्याचं काम करत असतो. पण काही पित्र आपल्यावर खूप असे नाराज असतात, त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये या घटना वारंवार घडत असतात. मग आपल्या पितरांसाठी आपण काय करायला पाहिजे? तर पहिला पर्याय मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. पहिल्या पर्यायामध्ये आपले जर पैसे समजा अडकलेले असतील किंवा वारंवार पैसे कोणीतरी आपले बुडवत असेल, प्रत्येक कुठे पण गेलं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला अपयश येत असेल, अशा गोष्टी आपल्याला पाहायला मिळत असतील, तर तुम्ही एक गोष्ट करू शकता, एक उपाय आपल्याला म्हणता येईल, रेमेडीज त्याच्यावर सांगता येईल की दर अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या जवळपास जे एखादं पवित्र क्षेत्र असेल, पवित्र नदी असेल, त्या नदीमध्ये आपण स्नान करू शकतो आणि स्नान करून आपण सूर्याला अर्घ देऊ शकतो. ते अमावस्येचा दिवस हा पितरांचा दिवस समजला जातो. या दिवशी सूर्याला अर्घ देताना आपण जर अर्घ देणे म्हणजे पाणी देणे, सूर्याला आपण असं पाणी देतो, अशा प्रकारे आपण त्या दिवशी नदीवर जाऊन आंघोळ वगैरे करून सूर्याला अर्घ देऊन त्या सूर्याला अर्घ देण्याच्या त्या पाण्यामध्ये आहे ते आपण जर काळे तीळ टाकले तर आपण असं पाणी सूर्याला देऊन काळे तीळ टाकून आपण पितरांसाठी एक विनंती करू शकतो की तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये जे काही चांगलं चाललं आहे त्याच्यासाठी चांगला आशीर्वाद द्या आणि मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. फक्त एवढंच म्हणा, काही मागू नका त्यांच्याकडे, फक्त मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे अशी पितरांना विनंती करा. आणि असे तुम्ही 7-8 अमावस्या करून बघा, तुमच्या लाईफमध्ये नक्कीच तुम्हाला बदल हा नक्कीच दिसून येईल. आता ही एक रेमेडी झाली आपली, पैसे अडकलेले असते किंवा ह्याच्यासाठी जी ती रेमेडी मी तुम्हाला सांगितली. आता आयुष्य असं धकाधकीचं झालं आहे की प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम आहे. कुणाला जॉबचा प्रॉब्लेम आहे, कुणाचं लग्न होत नाही आहे, कुणाला घरामध्ये कटकटीसारख्या चालू आहे, एन्झायटी, डिप्रेशन यासारख्या समस्या आपल्याला उद्भवत आहे. मग आता ही एन्झायटी, आपल्याला रात्रीची झोप चांगली लागत नाही, सारखा ओव्हर थिंकिंगचा प्रॉब्लेम आपल्याला आहे. अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे? एक आपण त्याच्यासाठी मी एक रेमेडीज देते तुम्हाला, ती नक्की करून बघा. तुम्हाला 20 ते 25 दिवसात अनुभव आल्या वाचून राहणार नाही. त्यासाठी आपण 100 ते 500 ग्रॅमपर्यंत जेवढी शक्य होईल तेवढी जी सोप असते, आपण खाण्याची जी सोप असते ती सोप आपण त्या एका पांढऱ्या पोटलीमध्ये कॉटनच्या एका बॅगेमध्ये टाकून आपल्या उशीच्या कवरमध्ये जर ती पोटली टाकली तर 100% तिचा फायदा आपल्याला मिळेल. झोपण्याच्या वेळेस ती पोटली आपण आपल्या उशाखाली ठेवून किंवा उशीच्या कवरमध्ये ती टाकून आपण त्याच्यावर झोपू शकतो. 15 ते 20 दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट बघायला मिळेल. खूप छान असे रिझल्ट आहे. माझे क्लायंट येतात, मला म्हणतात की मॅडम मला खूप टेन्शन येतं, मला त्रास होतो, एन्झायटी, डिप्रेशन या सगळ्या गोष्टींसाठी मी हा आमच्या गुरुजींनी दिलेला जो पर्याय आहे तो पर्याय राबवलेला आहे, लोकांवर ट्राय केलेला आहे आणि खरंच त्याचे 100% रिझल्ट आहे. तुम्ही देखील हा पर्याय करून बघा. आणि आता म्हणाल की ती सोप मग परत कधी काढायची, तर 20-25 दिवस झाले तर वाहत्या पाण्यामध्ये ती सोप तुम्ही म्हणजे विसर्जित करू शकता आणि नंतर परत नव्याने दुसरी सोप भरून आपण ती आपल्या उशाखाली ठेवू शकतो. आता तिसरा पर्याय, म्हणजे तिसरी गोष्ट आहे की आपल्या घरामध्ये कधी कधी खूप आजारपण चालू असतं. आजारपण आपल्याला सोडायचं नावच घेत नसतं. इतके घरामध्ये एखादी व्यक्ती सारखी वारंवार आजारी पडत असते किंवा आजार किती औषधं पाणी केली तरी आजार डिटेक्ट होत नाही आहे आणि सारखंच सारखंच दवाखान्यात जावं लागतं, सारखे आपले पैसे घरातले सगळे दवाखान्यामध्ये जातात. तर त्यांच्यासाठी मी एक उपाय सांगेल, तो म्हणजे धन्वंतरी मंत्र. अतिशय प्रभावी असा मंत्र आहे. तो मंत्र एकदम शांत चित्ताने आपण जर रात्री झोपेच्या वेळेस जरी ऐकला किंवा सकाळी उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर एकदम शांत चित्ताने तो ऐकायचा आहे. तुम्ही म्हणाल की मी गाडीत असताना वाचू का, मी फिरायला जाताना ऐकू का, अशा कुठे चालणे जाणे अशा ह्याच्यामध्ये हा ऐकू नका, वाचू नका. 10 मिनटं प्रॉपर त्या मंत्रासाठी तुम्ही त्या देवासमोर बसा आणि 10 मिनटं तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं धन्वंतरी मंत्राचा तुम्ही जप करा. माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी धन्वंतरी मंत्र तुम्हाला देईल आणि तो तुम्ही म्हणू शकतात. आजारावर हा रामबाण उपाय आहे. भरपूर लोक याचा अनुभव घेतात आणि आजार भरपूर लोकांचे त्यापासून बरे झालेले आहे. आणि चौथी गोष्ट आपल्याला असं सांगता येईल की आपले कामं बनतच नाही आहे. कधी कुठे गेले की आपल्याला अपयशच येते. कोणतंही काम करायचं असलं तर आपल्याला त्यामध्ये यशच येत नाही. कुठेही गेलं तरी अपयश हाती घेऊन आपण घरामध्ये परतत असतो. तर अशा वेळेस आपल्या कुंडलीमध्ये आपला ज्यावेळेस शनी बिघडलेला असतो, शनी एक्झॉल्टेड असतो, नीचचा शनी असेल किंवा शनीची दृष्टी आपल्या पहिल्या लग्नाच्या घरामध्ये पडत असेल. कुंडलीची भाषा मी बोलत आहे, कदाचित तुम्हाला समजणार नाही, पण तुम्ही एवढं समजू शकता की शनी जर आपला खराब झालेला असेल तर आपलं काम हे बनत नसतं. मग आता हे शनीचं काम बनण्यासाठी आपण काय करू शकतो, तर शनीचा मंत्र आपण जपू शकतो. शनीला खुश करण्यासाठी शनीचा मंत्र हा आपण म्हणू शकतो. हा शनीचा मंत्र, शनीचं यंत्र पण आपल्याजवळ आपण ठेवू शकतो आणि शनीचा मंत्र देखील आपण म्हणू शकतो. तो मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देत आहे. आता शनी म्हणजे आपल्या हाताखालची लोकं म्हणजे शनीला रूल करत असता, म्हणजे आपल्या घरी कामाला कोणी व्यक्ती असेल किंवा आपल्या हाताखाली कामाला कोणी असेल तर त्या लोकांसाठी तुम्ही दानधर्म वगैरे करू शकता किंवा त्या लोकांशी चांगली ट्रीटमेंट वगैरे तुम्ही त्या लोकांना देऊ शकता. ज्यावेळेस आपण ह्या लोकांना, आपल्या हाताखालच्या लोकांना, मजुरांना आपण चांगली ट्रीटमेंट देतो त्यावेळेस आपला शनी खुश होत असतो. त्यामुळे ही सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे की आपला शनी ठीक जर ठेवायचा असेल, चांगला ठेवायचा असेल तर आपण आपल्या हाताखाली जे लोकं असतात, साफसफाई करणारे कामगार असतात, त्यांना आपण चहा वगैरे पाजणं, काहीतरी कोणत्या तरी सणावाराच्या दिवशी काहीतरी खायला देणं, या गोष्टी आपण करू शकतो. आता बघा, काही काही घरांमध्ये सारखी वाद, कटकट वगैरे चालत असतं. मग आता ह्याच्यासाठी काय करायचं, कायम कटकटी होतात, तर संध्याकाळच्या वेळेस आपण लोबान जे धूप असतं ते जर आपण घरामध्ये जाळलं, आता वड्या देखील मिळतात त्याच्या, घरामध्ये जाळलं तर ते निगेटिव्ह एनर्जी बाहेर काढत असतं. ती निगेटिव्ह एनर्जी बाहेर निघण्यासाठी आपण दररोज संध्याकाळी धूप, दीप, दिवा घरामध्ये लावणं अतिशय गरजेचं आहे. धन्यवाद.